नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. आज तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज आपल्या सुमन फार्ममध्ये प्लॉट नंबर पाचमध्ये काय कामगिरी चालू आहे हे तुम्हाला दाखवण्यासाठी आज हा व्हिडिओ बनवत आहे. हा तुम्ही पाहत असाल साईडच्या फड्ड्यांमध्ये आपली मोसंबी जी लावलेली आहे बारा बाय चार, या बारा बाय चारच्या मोसंबीमध्ये आपण बेडवर तर टरबूज लावलेला आहे. हे टरबूज लावलेलं आहे. कॅमेरामॅनला मी सांगेल हे टरबूज दाखवा. हे टरबूज तुम्हाला दिसतच असेल, छोटं रोप आहे अजून, म्हणजे बी लागवड केलेली आहे आपण. बी लागवड केली आहे, त्याची उगवण क्षमता पण चांगली आहे. आणि त्याच्यानंतर हे जे मधामध्ये आपलं पांभर चालू आहे, मी कॅमेरामॅनला सांगेल की ही पांभर दाखवा. ही पांभर आपण एम टी चालवतोय, म्हणजे एम टी याच्यासाठी चालवतोय. आता ही जी सरी पडते या सरीमध्ये आपण भेंडी लागवड करतोय दोन चाचं, जे मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं. आणि माझं आवर्जून असं म्हणणं राहील की तुम्ही माझे जे व्हिडिओ तुम्ही पाहत गेले पहिलेपासून, तर मी प्रत्येक म्हणजे मोसंबीचे बेड बनवले कसे, लागवड केली कशी, हे सगळं मी त्याच्यात दाखवलं आहे. काही शॉर्ट्समध्ये पण दाखवलेलं आहे. आता हे जे पांभरीने जे आपण सरी पाडून घेतोय, या सरींमध्ये आपल्या बी लागवड पण चालू आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतोय. आणि आता तुम्ही पाहतच असाल ही जोडी चालू आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या मोसंबींनाही धक्का लागणार नाही, टरबूजांनाही धक्का लागणार नाही आणि ॲडिशनल आपण याच्यामध्ये उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करतोय. आता तुम्ही पहा, सुंदर जोडी आहे. माझा माणूस पण सुंदर काम करतोय, फक्त तो गुटखा गाटका जास्त खातोय तो. पहा तुम्ही, तुम्हीच पहा. चला, हशी मजाकचा विषय होता, कामावर बोलू वापस. तुम्ही पहा, तुम्ही आता ही आयती लाईन तयार आहे. आपण जमीन फोडलेली नाही, आपण काहीच केलेलं नाही याच्यामध्ये, वखरडी विखरडी काहीच केलं नाही. ये आता फक्त चाच आपल्याला माता माता बहिणींना बी लावण्यासाठी जी जागा शिल्लक किंवा जी जागा पाहिजे त्याच्यासाठी ही मार्किंग करतोय. लॅटरल टाकलेली आहे आपण, सिंगल लॅटरल इनलाईन आहे, सोळा एम एम लॅटरल टाकलेली आहे आपण. आणि एक एक फुटाची ड्रीप आपण त्याला घेतलेले आहेत, म्हणजे जेणेकरून हा बेड बेड म्हणण्यापेक्षा ही फड्डी जी पूर्ण आहे ही पूर्ण ओली होईल. आता आपण बी लागवड करतोय, आपण तिकडे जाऊ साईडला आणि एकदा मी कॅमेरामॅनला सांगेल का कसं काम करताय हे थोडंसं दाखवावं, जोडी कशा पद्धतीने चालते आणि मधली लॅटरल कशी कव्हर केल्या जाते, म्हणजे आपल्याला नंतर डबल थकायचं काम राहणार नाही आहे त्याच्यामध्ये. म्हणजे प्रॉपर त्याच्यावर छोटंसं एक भरम ठेवलेलं आहे, जेणेकरून बघ थोडं एक दीड दोन इंचाची फक्त लकीर आपल्याला पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणजे आपल्याला ज बी उगताना त्याच्यावर माती थोडीशी लावावं लागणार आहे. आणि उगल्यानंतर आरामशीर बेटा, उगल्यानंतर आपल्याला मग पुढचं काहीच नाही, कारण की जमीन तर घट्टच ठेवणार आहेत आपण. आणि चला आता मी तुम्हाला त्या साईडला घेऊन जातो. पहा आता कशा कशा पद्धतीने कामं चालू आहेत. बारा बाय चारची लागवड आहे, प्लॉट नंबर पाचमध्ये आपण आहेत.
पूर्ण ड्रीप केलेलं आहे आपण. टरबूज दिसायला लागलेलं आहे. म्हणजे आपण मल्टीक्रॉपमध्ये जातोय, मल्टीक्रॉप फार्मिंगमध्ये प्लस ऑर्गेनिकमध्ये आपण ठेवलेलं आहे. भेंडीलाही मी फक्त बायोरिच आणि अल्ट्रासीच हे देणार आहे, कारण की मी पेस्टिसाईड आणि फर्टिलायझरच्या संपूर्ण विरोधात आहे. म्हणजे मी ते घेणारच नाही आहे. आणि उत्पन्न कसं कमी येतं हेच आपल्याला चेक करायचं आहे का आपण कुठे कमी पडणार आहे. नत्र, स्फुरद, पालाश हे आपल्याला म फर्टिलायझरमधून जे मिळणार आहे तेच आपण ऑर्गेनिकमधून त्या झाडांना देणार आहे. आता या साईडला माझ्या माता भगिनी भेंडीची लागवड करते. मी तुम्हाला जवळून दाखवेल का कशा पद्धतीने रोप लागवड केले जाते. एक सहा इंचाचं अंतर ठेवलं आहे आपण, सहा बाय म्हणजे मधलं अंतर जे आहे या फड्डीतलं दीड फुटाचं स्पेस ठेवलेलं आहे याच्यात. आणि सहा सहा इंचांवर माझ्या माता भगिनी बीचं लागवड करताय भेंडीचे. व्हरायटीबद्दल आपल्याला काहीच बोलायचं नाही आहे. कोणती व्हरायटी आहे, ही चांगली येते का खराब येते याच्याबद्दल आपल्याला काहीच आर्ग्युमेंट्स करायचे नाही आहे, कोणालाच प्रमोट करायचं नाही आहे. ताईंना दाखवेल मी थोडंसं, ताई मला बी दाखव ना, कॅमेरामॅनला मी सांगेल. हे आपलं भेंडीचं बी आहे. या पद्धतीने माझ्या माता बहिणी सगळ्या हे लागवड करतायत. बरोबर एक सहा इंचाच्या अंतराने आपण पूर्ण या दोघं चाचं आपण लावून घेतोय. संध्याकाळी आपण म्हणजे दुपारून हे झालं शेत का लगेच पाणी चालू करू याला. हा एवढा बेड ओला झाला, टरबूज पण तुम्हाला दिसत असेल, हे पहा बारीक बारीक उगायला लागलेला आहे. आता थोडंसं आहे, थोडंसं पाणी लावू, कारण की थोडी जमीन हार्ड झालेली आहे. थोडंसं त्याला मॉइश्चर देण्यासाठी एक दहा पंधरा मिनटं नक्कीच मी बेडमध्ये पाणी सुरू करून देईल. आणि पहा इकडे या, आणि तुम्हाला मी ते बायोरिच अल्ट्रासी कसे बनवलं आहे मागच्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे. आणि तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर मला नक्कीच सजेस्ट करत राहा, काय म्हणणं असेल तुमचं. आणि म्हणण्यापेक्षा आहे ना, वाद करण्यापेक्षा संवाद करू आपण, की जेणेकरून तुम्हालाही काही कळेल आणि मलाही काय कळेल. आणि जोपर्यंत तुम्ही करणार नाही किंवा मी करणार नाही, रिझल्ट आपल्याला दिसणार नाही. फक्त ओपिनियन देऊन द्यायचं का ही या पद्धतीने येणार नाही, हे करणार नाही, काय येणार नाही. जर तुम्ही खरंच लागवड केलेली असेल आणि तुम्हाला रिझल्ट काय असतील ते संवादातून आपण निपटू. या इकडे आता मी दाखवतोच आहे तुम्हाला. आता हे माझं रेडी झालेलं आहे. लॅटरल आपण ज्याच्यासाठी आता लागतायत या लॅटरल पण आपण आणून ठेवलेल्या आहेत. आणि हे आपण बायोरिच आणि अल्ट्रासी ऑर्गेनिकमध्ये रेडी झालेलं आहे. म्हणजे बायोरिच आपलं रेडी आहे. आपण जेव्हा ड्रीपने पाठवू या मोटरने आणि असं वाटलं आपल्याला तेव्हा आपण अल्ट्रासी टाकतो त्याच्यामध्ये. अल्ट्रासी टाकून दोघं कामं आपण सोबत करून घेतो. काही वेळेस आपण ड्रिंचिंग करतो, म्हणजे ड्रिंचिंग केल्यानंतरही त्याचे आपले रिझल्ट चांगले येतील, जिथं पाणी जाणार नाही तर त्या माध्यमातून आपण तिथं पोचवायचा प्रयत्न करतो. तरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा का जेणेकरून मी काही शिकायला शिकता येईल मला तुमच्यामुळे. आणि नक्कीच संवाद करू आपण, वाद करण्यापेक्षा संवाद करू का जेणेकरून प्रत्येकाला काहीतरी चांगली माहिती मिळेल. मी पहिल्यांदाच या पद्धतीचे प्रयोग, म्हणजे मी म्हणण्यापेक्षा पहिल्यांदा महाराष्ट्रात असा प्रयोग मीच करत असेल, मला तरी वैयक्तिक असं वाटतं का हाय डेन्सिटीमध्ये मोसंबी, त्या बेडवर आपण टरबूजची लागवड आणि आतल्या मापामध्ये आपण भेंडी, भेंडी पण आपण साधारणतः गोल राहील, वर्ष दीड वर्ष चालेल या माध्यमातूनच तिला घ्यायचं आहे. तरी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा. नमस्कार.